अपेक्षा व्यक्त करतो प्रत्येक सदस्यांनी भाषण सुरू करण्याच्या वेळी विभाग त्याच बरोबर बाब क्रमांक व पूरक विवरणपत्रातील पृष्ठक्रमांक यांचा उल्लेख करावा पुरवणी मागण्यावरील चर्चा संबंधित बाबी पुरतीच मर्यादित असल्यामुळे सदस्यांनी मूळ अनुदान अथवा मूळ मागणी यावर चर्चा करता येणार नाही आता चर्चेला सुरुवात करण्यात येत आहे वरुण देसाई अध्यक्ष मोदय अध्यक्ष मोदय मी नगर विकास विभाग डब्ल्यू डी आणि पर्यावरण विभागाच्या पुरवणी मागण्यांवर चर्चा करायला उभा आहे सार्वजनिक बांधकाम विभागाची मागणी क्रमांक एच तीन बाप क्रमांक अठ्ठ्याण्णव पृष्ठ क्रमांक चौसष्ट अध्यक्ष मोदय आपल्या या राज्यामध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाचं काम कसं सुरू आहे याचं जर प्रतीक बघायचं असेल तर आज सकाळी टी व्हीवर सत्ताधारी आमदारांकडूनच डब्ल्यू डी मार्फत चालवणाऱ्या एका गेस्ट हाऊसमध्ये जी मारहाण झाली हे मला वाटतं एक प्रतीक आहे खरं म्हणजे हे महाराष्ट्राचं सुदैव समजायला लागेल की जेव्हा ते आमदार हे बनियन आणि टॉवेलमध्ये एका कर्मचाऱ्याला मारत होते तेव्हा मारता मारता त्यांचा टॉवेल सुटला नाही ही खरंच महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून एक सुदैवाची बाब समजवायला लागेल अध्यक्ष महोदय माझ्या मतदारसंघामध्ये डब्ल्यू डी मार्फत शासकीय वसाहतीचं काम चालतं बांधकाम चालतं आणि त्याचा मेंटेनन्स देखील चालतो जुनी शासकीय वसाहत जी आहे त्याला आता बांधकाम होऊन पन्नास वर्ष झाली साठ वर्षं झाली पण दुर्दैवानी त्याचं जर आत्ताचं आपण स्वरूप बघितलं मी मध्ये मंत्री महोदयांना देखील विनंती केली की के आपण तिकडे या एकदा पाहणी करा इतकी वाईट परिस्थिती आहे की जेलमध्ये सुद्धा राहणारे जे लोक असतील त्यांची लिव्हिंग कंडिशन ही जुन्या शासकीय वसाहतीपेक्षा चांगली असेल पाणी मिळत नाही पाऊस पडल्यानंतर जायला मार्ग नाही केवळ खाली साप फिरत नाहीत तर आता मंगूससुद्धा फिरायला लागलेले आहेत मेंटेनन्सला वरनं पाणी पडत असतं म्हणून वॉटरप्रुफिंग नाही करत तर ताडपत्री टाकण्यात येते आणि हे तेच कर्मचारी आहेत जे आपल्या या अधिवेशन काळामध्ये दररोज आपल्या सोबत बसलेले असतात आपण जर त्यांच्या करता त्यांच्या घराच्या करता जर काम करू नाही शकलो तर अध्यक्ष मोदय मोठ्या मोठ्या घोषणा करून नक्की आपला उपयोग काय हा आपण विचार करण्याची गरज आहे अध्यक्ष मोदय माझ्या मतदारसंघामध्ये नवीन हायकोर्टच बांधकाम होणार आहे असं गेल्या अनेक वर्षांपासून आम्ही ऐकतोय नवीन हायकोर्टचं बांधकाम होणार म्हणून जुन्या शासकीय इमारती वसाहती या पाडण्यात आल्या मला हे कळत नाही की पाडल्यानंतर या बजेटमध्ये नवीन हायकोर्टच्या बांधकामाकरता एकही रुपया नसताना पाडण्याची एवढी घाईिका केली आज परिस्थिती काय निर्माण झाली आहे लोकांना आपण घरातनं निष्कासित करून टाकलं पण नवीन गव्हर्नमेंट कॉलनी नवीन शासकीय वसाहतीत घरच तयार नाही झाली मग आपण काय करतोय हायकोर्टचा जो बाधित क्षेत्र आहे तिकडनं लोकांना काढतोय आणि अक्षरशः डिलॅपिडेटेड म्हणजे अत्यंत धोकादायक असलेल्या जुन्याच वसाहतीमध्ये शासकीय कर्मचाऱ्यांना परत पाठवतो हा कुठला न्याय अध्यक्ष मोदय हो आणि त्यावर आपण कधी काही काम करणार आहोत की नाही आणि म्हणून कधी आम्ही पीडब्ल्यू डीकडे गेलो की निधी नाही निधी नाही एवढं एकच कारण आम्हाला सांगण्यात हो येतं अध्यक्ष मोदय गेल्या अनेक वर्षांपासून शासकीय कर्मचाऱ्यांना त्यांच्या हक्काची घरं द्यायचं ही मागणी गेले पंचवीस तीस वर्षापासून जोर धरते विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आचारसंहिता लागायच्या शेवटच्या दिवशी गेल्या सरकारने एक जी आर काढला आणि सांगितलं भूखंड देण्यात येईल आज सात महिने झाले सात महिन्यानंतर एक समिती गठीत करण्यात आली की हा भूखंड किती असावा कसा असावा आणि कोणाकोणाला घरं द्यायची खरं म्हणजे अध्यक्ष महोदय जेव्हा नवीन सरकार आलं होतं तेव्हा मुख्यमंत्री महोदयांनी त्यांच्या पहिल्या भाषणात सांगितलेलं की विरोधकांची संख्या किती आहे याला महत्त्व नाही ते जनतेचे लोकप्रतिनिधी आहेत त्यामुळे विरोधी पक्षातील आमदारांना सुद्धा योग्य तो मान आणि सन्मान आम्ही देणार आणि त्यावेळा एक अतिशय आशेने अपेक्षेने मी देखील बाक वाजवलेला पण आज काय झालं आहे नवीन शासकीय वसाहतीत किंवा गव्हर्मेंट कॉलनीमध्ये शासकीय कर्मचाऱ्यांना भूखंड देण्यासंदर्भातली जी समिती गठीत करण्यात आली त्या समितीमध्ये अधिकारी घेतले त्याबद्दल मला काही आक्षेप नाही पण पाच लोक असे घेतलेले मंत्री महोदयांनी त्या आ, या ठिकाणी उपस्थित राहणं अपेक्षित आहे ते फार चांगली भूमिका आणि मुद्दे आहेत पण इथं अधिकारी तर कोण नाही एक अधिकारी मोबाईल वरच आहेत बाकी कोण इथं नाही उत्तर नाही देणार त्यांना और... त्रास त्यांच्याकडे सध्या काही कोणी मोर्चा काढला की तिकडे यांचं नाव अध्यक्ष महोदय माझी विनंती आपल्याला आहे की सभागृह स्थगित करा ते जे कोणी मंत्री आहेत त्यांना बोलवा त्यांचे उपसचिव वगैरे इथं दालनात उपस्थित ठेवा उपस्थित ठेवा आणि मग चर्चा करा आम्ही इथून बोलून जायचं कुणी नोंद घेत नाही तिथंही बसत नाही कोण आणि इथंही कोण बसत नाही जरा दोन मिनिटं जरा दोन मिनटं प्रत्येक वेळा थट्टा का तुमच्याच बाजूचे प्रश्न लिहून घेतात ते अध्यक्ष महोदय त्यामुळे सभागृह आपण थांबवा एक पाच मिनटं दहा मिनिटं त्यांना बोलवा हा काही कमीपणा नाही तुमच्या मंत्र्यांना मंत्र्यांना वटणीवर आणायला दुसरा पर्याय नाही तुम्हाला अध्यक्ष महोदय सन्मान्य ज्येष्ठ सभासद सदस्य जयंत पाटील साहेबांनी काढलेला मुद्दा बरोबर आहे परंतु राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून या तिन्ही विभागाचे सध्या नोट मी घेतो त्यांनी काय मुद्दा सांगितला ते पण मी सांगू शकतो त्याच्यामध्ये आत्ता मी निरोप पाठवलेला आहे उदय सामंतजी शिवेंद्रराजे भोसलेजी आणि पंकजाताई मुंडेजी या तिघांनाही ताबडतोब बोलवलेलं आहे ते वरच्या सभागृहात होते त्यांना सांगितलं की तिथं राज्यमंत्र्यांना बसवा आणि इथं या आज आपल्या पुरवणी मागण्यांचा महत्वाचा दिवस आहे आणि आज गिलोटीन पण आहे तर ते येत आहेत चला नाही अध्यक्ष मोदय जयंत पाटील अध्यक्ष मोदय अध्यक्ष मोदय अध्यक्ष मोदय ते विरोधी पक्ष नेते होते त्यावेळी हा मुद्दा किती जोरात मांडत होते मला माहिती आहे अध्यक्ष महोदय त्यांचं काही मनावर घेऊ नका त्या मंत्र्यांना बोला बघा एक सांगतो एक मिनिट एक मिनिट बरेच लोकांची नावं आहे आणि साडेपाच वाजता गिलोटीन आहे माझी विनंती आहे की सर्वांना संधी मिळाली पाहिजे आणि वेळेत गिलोटीन झालं पाहिजे यासाठी सर्वांनी सहकार्य करावं अशी विनंती आहे माझी बोला बोला अध्यक्ष महोदय मी ज्येष्ठ सदस्य जयंत पाटील साहेब यांचे आभार मानतो आणि मी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं देखील आभार मानतो की त्यांनी लगेच मंत्र्यांना बोलवून घेतलं खरं तर मला अजितदादा इकडे उपस्थित आहेत मी यामध्ये सुद्धा समाधानी आहे कारण माझ्या मतदारसंघाकरता अजितदादांनी दोनशे पाच कोटी अशी भरीव मदत ही गेल्या निवडणुकीच्या आधी केलेली आहे त्यामुळे यावेळी सुद्धा ते करणार आहेत अशी देखील मला पूर्ण एक मला त्याचा मला आनंद आहे आणि मला आशा अपेक्षा आहे अध्यक्ष महोदय मी म्हणालो तसं मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलेलं की विरोधी पक्षावर कुठलाही अन्याय करणार नाही त्यांना देखील यथोचित मान सन्मान देण्यात येईल मग मा माझा प्रश्न हा आहे की माझ्या मतदारसंघातील जेव्हा एखादा महत्वाचा विषय येतो जेव्हा समिती गठीत होते तेव्हा केवळ मी विरोधी पक्षामध्ये आहे म्हणून मला त्या समिती घे गे, घेण्यात येत नाही अध्यक्ष मोदय एक दोन हजार तेरा सालचा जी आर आहे तो जी आर सुद्धा असेल माझ्याकडे आत्ता त्या कागदपत्रांमध्ये मला मिळत नाहीये त्या जी आरमध्ये असा उल्लेख आहे की एखाद्या मतदारसंघामध्ये शासनाचा कुठलंही कामकाज होईल मंत्री महोदय येईल पालकमंत्री येईल कुठलाही केंद्र सरकारचा मंत्री येईल त्या मतदारसंघातील लोकप्रतिनिधी म्हणजे आमदाराला त्यामध्ये इन्व्हॉल्व्ह केलं पाहिजे मग हा विरोधाभास नाही का आणि त्यामुळे अध्यक्ष मोदय तुमचं राजकारण तुम्हाला लक लाभो तुम्हाला कदाचित आम्ही विरोधी पक्षात होत म्हणून मला तुम्ही त्या समितीत घेतलं नसेल पण आज या पुरवणी मागण्यांच्या माध्यमातून मी आपल्याला विनंती करू इच्छितो की सात महिने लागले ही समिती गठीत करायला सात महिने केवळ समितीत गठीत करायला लागले आता जास्त वेळ वाया जाऊ देऊ नये हे अधिवेशन संपण्याच्या पूर्वी किमान वीस एकर जागा ही शासकीय कर्मचाऱ्यांना देण्यात यावी आणि त्याला किमान चार एफ एस आय हा देण्यात यावा जेणेकरून गेले पंचवीस तीस वर्ष जे लोक तिकडे राहत आहेत त्या सगळ्यांना आपल्याला सामावून घेता येईल आणि याचं बांधकाम हे बीडीडी चाळीचं वरळीमध्ये ज्या धर्तीवर सुरू आहे चांगले टी सी एस टाटा असेल एल एन टी असेल अशा चांगल्या कॉन्ट्रॅक्टरकडनं बांधकाम करून देण्यात यावं आणि लोकांना शासकीय कर्मचाऱ्यांना तिकडे घरं देण्यात यावी अध्यक्ष मोदय आज विकास विभागाच्या सुद्धा पुरवणी मागण्या आहेत त्यामध्ये मागणी क्रमांक एफ फाय बाप क्रमांक अठ्ठ्याऐंशी पृष्ठ क्रमांक पन्नास महानगरपालिकांना सहाय्य करण्याबाबत अध्यक्ष मोदय खरं म्हणजे मुंबईच्या आमदारांचं बहुतांश काम हे महानगरपालिकेतच चालतं अत्यंत महत्वाचे प्रकल्प हे माझ्या मतदारसंघात आत्ता सुरू आहेत पण त्याचं जी गती आहे ती अत्यंत स्लो हो आहे अत्यंत वाईट आहे निवडून आल्यापासून प्रत्येक अधिवेशनात मी हा मुद्दा मांडतो की माझ्या मतदारसंघामध्ये बी के सी येतं माझ्या मतदारसंघामध्ये कलेक्टर ऑफिस येतं म्हाडाचं कार्यालय येतं एसआरएचं कार्यालय येतं अनेक शासकीय निमशासकीय ऑफिसेस येतात दररोज वांद्रा ईस्ट परिसराला पाच ते सात लाख लोकांचं फुटफॉल आहे असं असून सुद्धा त्या परिसराची संपूर्ण दुर्दशा आहे त्यावर कुठेही महानगरपालिका काम करताना दिसत नाही म्हणतात आम्हाला निधी नाही आहे वांद्र्यापासून या वेगवेगळ्या भागाला जोडणार जो स्कायवॉक आहे तो, स्काय तो पाडून टाकण्यात आला त्याची खरं म्हणजे हायकोर्टाने सांगितलेली मुदत आहे जूनपर्यंत कंप्लीट व्हायला पाहिजे होता आपण जुलैमध्ये होत अजूनही त्याचं बांधकाम हे पूर्ण झालेलं नाही तीन तीन अंडरपास आहेत वेस्टर्न एक्सप्रेस हायवेच्या खाली पण एकही नागरिक तो अंडरपास वापरत नाही कारण त्याची दुर्दशा आहे अध्यक्ष महोदय माझ्या मतदारसंघातील मायनर रोड्स जे छोटे रोड बांधणार होते त्याला सुरुवातीला सांगण्यात आलं की कॉन्क्रीटमध्ये बांधू जसं मला वाटतं उपमुख्यमंत्री महोदयांनी सुद्धा घोषित केलेलं मग नंतर असं सांगण्यात आलं की ते ॲस्पळ मॅस्टिकमध्ये बांधू माझी देखील ही मागणी आहे की ॲस्पॉल मॅस्टिकमध्ये छोटे रस्ते बांधायला काहीच हरकत नाही पण किमान ते बांधले तरी गेले पाहिजेत अध्यक्ष महोदय आज आपण नगरविकासच्या मार्फत नक्की फंड कशाला देणार हा देखील माझ्या मनामध्ये प्रश्न आहे अध्यक्ष महोदय माझ्या मतदारसंघामध्ये मा दे व्ही एन देसाई हॉस्पिटल आहे हे हॉस्पिटल हे वांद्रे पार्ला सांताक्रूज या सगळ्या महत्त्वाच्या पंधरा ते वीस लाख लोकांना सर्व्हिस करतं पण मी जेव्हा तिकडे पाहणी केली तेव्हा असं लक्षात आलं की पन्नास टक्के पदच रिक्त आहेत अध्यक्ष महोदय पन्नास टक्के पद रिक्त असताना हॉस्पिटल कसं चांगलं काम करणार बरं काही काही अधिकाऱ्यांच्या डोकंसुद्धा असं काम करतं असा निर्णय महानगरपालिकेने घेतला गेले अनेक वर्षांपासून जर पद रिक्त असतील तर ह्याचा अर्थ ती पद रिक्त असताना सुद्धा मी पहिलाच बोलणार आहे माझ्या पक्षाकडून मला दोन मिनिटं द्या मध्ये सुद्धा व्यत्यय आलेलं म्हणून माझा प्रश्न हा आहे की जर अर्ध्याधिक अधिक पदच रिक्त असतील तर हॉस्पिटल चांगलं काम कसं करणार आणि त्याकडे आपण लक्ष देणार होत का अध्यक्ष मोदय मला कल्पना आहे साडेपाच वाजता गिलटिल आपण सुद्धा बेल वाजवत आहे मी सुद्धा काही फार वेळ घेणार नाहीये खरं म्हणजे मागणी करण्यासारखं भरपूर काय आहे पण माझा सरळ सोपा प्रश्न आहे आम्ही इकडे घसा कोरडा करून केवळ आमच्या मतदारसंघामध्ये रील बनवायला इकडे बोलतोय का अध्यक्ष मोदय हो माझा प्रश्न सरकारला हा आहे की आम्हाला निधी तुम्ही देणार की नाही देणार एवढं सांगा की विरोधी पक्षाला आम्ही एकही एक रुपया देणार नाही असं एकदा जो घोषित करून टाका मला माहिती आहे की तुम्ही काही वर्ष एकही रुपया आम्हाला देण्याची तुमची मनस्थिती नाही माझं एवढंच म्हणणं आहे जो निधी बाकी लोकप्रतिनिधींना तुम्ही देताय तेवढा तरी तुम्ही द्या अध्यक्ष मोदय आज सत्तेतल्या प्रत्येक आमदाराला महानगरपालिकेचे पंधरा पंधरा सतरा सतरा कोटी देण्यात येत आहेत अध्यक्ष मोदय जे नगरसेवक हे आमचा पक्ष सोडून दुसऱ्या पक्षात गेले त्यांना दोन दोन तीन तीन कोटी देण्यात येतात जे आमच्या पक्षावर अधिक प्रखर टीका करतात त्याला पाच पाच कोटी करण्यात येतात मग अध्यक्ष मोदय माझ्या मतदारसंघात एकही नगरसेवक सोडून गेला नाही म्हणून तुम्ही वांद्रे पूर्वाला दंडित करत आहात अध्यक्ष मोदय तिकडे शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाला निवडून दिलं म्हणून दंडित करत आहात अध्यक्ष महोदय वांद्रे पूर्ववर एवढा अन्याय का आणि केवळ आम्ही करून काही होणार आहे का हे माझं त्यामुळे विनंती आहे तरी देखील मी शासनासमोर परत एकदा हात जोडून विनंती करू इच्छितो की कि किमान किमान जेवढा निधी हा इतर लोकप्रतिनिधींना देण्यात येतोय तेवढा तरी द्यावा आणि वांद्रे पूर्वचा देखील विकास हा मुंबईतल्या इतर भागांसारखा देखीलच व्हायला पाहिजे एवढंच मी मेहता चला देवानी फरांदे सन्मान्य अध्यक्ष महोदय दोन हजार पंचवीस सव्वीसच्या पुरवणी मागण्यांवरती मी आज बोलण्यासाठी ह्या ठिकाणी उभी आहे नगर विकास विभागाच्या पुरवणी मागण्यांवरती बोलत असताना सन्मान्य अध्यक्ष महोदय बाब क्रमांक शहाऐंशी सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद ह्या विषयावरती आपण चर्चा करत असताना सन्मान्य अध्यक्ष महोदय माझी विनंती आहे की ह्या वर्षी दोन वर्षाने सिंहस्थ अतिशय पवित्र हा नाशिक शहरामध्ये भरणार आहे आणि ह्या बजेटमध्ये शासनाने जवळपास एक हजार कोटी रुपये ह्या सिंहस्थासाठी उपलब्ध करून दिलेले आहे मी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं सा मनापासून धन्यवाद मानते की त्यांनी ह्यासाठी निधी उपलब्ध करून दिला परंतु सन्मान्य अध्यक्ष महोदय आज विविध विभागाच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणामध्ये काम चालू आहे परंतु एक हजार कोटी रुपये नगरविकास विभागाच्या मध्ये सिंहस्थासाठी उपलब्ध करून देणं हा निधी खूप कमी आहे सन्मान्य अध्यक्ष महोदय ह्या बाबींवरती बा बोलत असताना माझी आपल्याला विनंती राहील की काही महत्त्वाच्या गोष्टी ह्या सिंहस्थाच्या दृष्टिकोनातून नाशिक शहरामध्ये करणं फार गरजेचं आहे आपल्या सरकारने आपल्या सरकारने सिवेज ट्रीटमेंटच्या अपग्रेडेशनसाठी खूप मोठ्या प्रमाणामध्ये निधी उपलब्ध करून दिला आहे त्याचं टेंडर देखील झालेलं आहे नाशिक शहरामधले सगळे जे काही सिवेज ट्रीटमेंट प्लांट आहे ते केंद्र सरकारच्या नवीन नियमाप्रमाणे नी आपण त्याचं अपग्रेडेशन करत आहोत सन्मान्य अध्यक्ष महोदय परंतु सन्मान्य अध्यक्ष मोदय एवढ्या महत्त्वाच्या विषयावरती चर्चा चालू सगळे आपसात बोलत आहेत सिनियर सदस्य सगळे बोलत आहेत सन्मान्य अध्यक्ष मोदय सन्मान्य अध्यक्ष मोदय फक्त सीवेज ट्रीटमेंट प्लांटचं अपग्रेडेशन करून आपल्याला चालणार नाही आहे तर माझी सरकारला विनंती आहे की या सीवेज ट्रीटमेंट प्लांटच्या जे काही मलवाहिका असतात की ज्या मेन सीवेजच्या लाईन्स ह्या ज्या म हा सगळा सीवेज वाहून सीवेज ट्रीटमेंट प्लांटपर्यंत नेतात त्या चाळीस वर्ष जुन्या झालेलं आहे सन्मान्य अध्यक्ष मोदय ह्याची आता आउट ऑफ कपॅसिटी झालेला आहे लोकसंख्या नाशिक शहराची वाढलेली वाढलेली आहे सीवेजचं प्रमाण वाढलेलं आहे थीक थीक ले ले त्या ठिकठिकाणी फुटलेल्या आहे आणि त्यामुळे ह्या सिवेच्या मेन लाईन्स ज्या आहेत गोदावरी आणि नंदिनी नदीवरच्या ह्या दोन्ही लाइन्स बदलणं खूप गरजेचं आणि कमक्रमप्राप्त आणि महत्त्वाचं आहे फक्त सिवेज ट्रीटमेंट आपण प्लांट जर आपण अपग्रेड केले आणि त्याला जोडणाऱ्या ज्या मलवाहिका ज्या आहेत त्यातलं पाणी आज नदीपात्रामध्ये विसळतं आहे ते जर आपण दुरुस्त केलं नाही तर दोन वर्षानंतर खूप मोठा गंभीर प्रश्न आपल्या सर्वांच्या पुढे निर्माण होणार आहे गोदावरी नदीला शुद्ध करण्यासाठी स्वच्छ करण्यासाठी पवित्र करण्यासाठी त्याचं प्रदूषण रोखण्यासाठी सन्मान्य अध्यक्ष मोदय माझी सरकारला विनंती आहे राज्याच्या नगरविकास आणि उपमुख्यमंत्र्यांना माझी विनंती आहे की ह्याच्यासाठी जवळपास नाशिक महानगरपालिकेने डी पी आर तयार केल्या त्याच्यासाठी जवळपास अकराशे कोटी रुपयाचा निधी लागणार आहे सन्मान्य अध्यक्ष मोदय हा अकराशे कोटी रुपयाचा निधी जरी लागणार असेल तर त्याच्यामध्ये गोदावरी आणि नंदिनी ह्या दोन नद्यांमधून जे काही पाणी नदीपात्रामध्ये जाऊन मिसळतं आहे ते पाणी आपण थांबवणार आहोत त्यामुळे सन्माननी अध्यक्ष महोदय माझी कळकळीने नाशिक शहराच्या सगळ्या नागरिकांच्या वतीने महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीने कारण सिंहस्तामध्ये देशभरामधून नागरिक येणार आहे आणि त्याचं पावित्र्य राखणं हे आपलं काम आहे म्हणून माझी सरकारला विनंती आहे की हे महत्त्वपूर्ण काम सरकारने अजून सिंहस्थाच्या आराखड्यामध्ये घेतलेलं नाहीये ना ते सरकारने त्याला घेण्यात यावं सन्माननीय अध्यक्ष महोदय मुदे मध्यंतरीच्या कालावधीमध्ये पंधरा दिवसांपूर्वी नागपूरमध्ये आदरणीय मुख्यमंत्री महोदय आणि आदरणीय गडकरी साहेबांच्या अध्यक्षतेखाली एक सिंहसाच्या रस्त्यांच्या दृष्टिकोनातून बैठक झाली सन्मान्य अध्यक्ष मोदय मी राज्याचे मुख्यमंत्री आणि आदरणीय गडकरी साहेब यांना मनापासून मी धन्यवाद देईल की खूप मोठ्या प्रमाणामध्ये नाशिक जिल्ह्याला जोडणारे अनेक रस्त्यांचं जाळं त्यांनी मंजूर केलं कोट्यावधी रुपयांचा त्याला निधी दिला पण त्याच्याच जोडून मी आपल्याला एक विनंती करेल की त्याच्यामध्ये त्यांनी नाशिकला येणारा सिंहस्थासाठी येणारा माणूस जो आहे हा त्र्यंबकेशरला जाणार आहे तो शनी शिंगणापूरला जाणार आहे ह्या दृष्टिकोनातून त्यांनी त्या ठिकाणचं सगळं जाणं जा जाळं जे आहे रस्त्यांचं त्याचं काम करण्याचं काम हाती घेतलेलं आहे त्याला मंजुरी देखील दिली आणि थोड्यात लवकरच त्याचे ते टेंडर निघणार आहे परंतु सन्मान्य अध्यक्ष मोदय सिंहस्थासाठी त्र्यंबकेश्वरला येणारा आपला असलेला हा आमच्या सप्तशृंगी गडावरती जे एक शक्तीपीठ आहे त्या ठिकाणी वणी येथे देखील जाणार आहे माझी सरकारला विनंती आहे नाशिक ते वणीकडे जाणारा रस्ता हा है, हेमच्या अंडर येतो परंतु आता हेम मुदत जी आहे ती मध्ये संपती आहे सन्मान्य अध्यक्ष महोदय त्याला हेममधनं वगळून त्यासाठी सरकारने चौपदरी रस्ता तो करण्यासाठीचा सा निधी जो आहे तो देखील गडकरी साहेबांना विनंती करून त्याच्यामध्ये ते काम जे आहे हे धरण्यात यावं सन्मान्य अध्यक्ष महोदय अजून महत्त्वाचा की नाशिक शहर शहरामध्ये आता अनेक ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये खड्डे निर्माण झालेले अनेक ठिकाणी रस्त्यांची कामं आणि त्यामुळे वर्षी जवळपास पंधरा कोटी रुपयांचं बजेट नगररचना विभागाला दिलेलं आहे माझी नगर विकास खात्याचे आणि राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना विनंती आहे की सिंहस्थाचा विचार करता आपण रस्ते आणि पुलासाठी या वर्षी नाशिक शहराला किमान पाचशे कोटी रुपयाचा निधी आपण उपलब्ध करून देण्याची आवश्यकता आहे त्याचबरोबर सन्मान्य अध्यक्ष अध्यक्ष महोदय वाढत्या लोकसंख्येच्यामुळे नाशिक शहरामध्ये आज ठिकठिकाणी म्हणजे धरणा भरलेली आहे पण वितरण व्यवस्थेमधील गोंधळामुळे आज नाशिक शहरामध्ये खूप ठिकाणी पाण्याची टंचाई आहे आणि त्याचा एक अजून एक महत्त्वाचं कारण जर आपण मुकणे धरणाच्या इथं जी काही थेट पाईपलाईन केली आहे तिथं जर डब्ल्यू टी, टी जर बांधला ह्याचा प्रस्ताव देखील नाशिक महानगरपालिकेने सरकारकडे पाठवलेला आहे तर मुकणे येथे डब्ल्यू टी तयार करण्यासाठी चारशे कोटी रुपयाची नाशिक महानगरपालिकेने मागणी केलेली आहे सन्माननी अध्यक्ष महोदय हेच काम सिंहस्थाच्या आधी होणं गरजेचं आहे कारण आज नाशिक शहराच्या लोकसंख्येला पुरेसं पाणी नाही आहे तर सिंहस्थामध्ये तर फ्लोटिंग पॉप्युलेशन जे आहे एक ते दीड कोटीच्या दोन कोटीच्या वर जाणार आहे आणि त्यामुळे हा पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी चा। चारशे कोटी रुपये डब्ल्यू टी उपलब्ध करून देणं हे तेवढंच महत्त्वाचं आहे सन्माननी अध्यक्ष महोदय आज महाराष्ट्रातल्या सगळ्याच महानगरपालिका ज्या आहेत ह्या आकृतीबंधाच्या एका जाचक अटीमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये आतमध्ये आहे नाशिक महानगरपालिकेमध्ये देखील साहेब आहे खूप मोठ्या प्रमाणामध्ये अधिकारांवरती कामाचा भार आहे अनेक आराखडे करायचे डीपीआर करायचे त्याला मंजुऱ्या द्यायच्या आहेत मी तुम्हाला सांगते मी ज्या मतदारसंघामधून येते त्याच्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या म्हणजे महापालिकेच्या एका विभागामध्ये तर ज्युनियर इंजिनिअरच नाहीये डेप्युटी इंजिनिअर ज्युनियर आणि सगळ्याची जबाबदारी वाहतोय त्याचं कारण आहे की जवळपास पंचवीस ते तीस वर्ष नाशिक महानगरपालिकेमध्ये भरती झालेली नाही आहे सन्मान्य अध्यक्ष महोदय नाशिक महानगरपालिकेची बिंदू नामावली मंजूर नाही आहे आकृतीबंध मंजूर नाही आहे आकृतीबंध जर आपल्या अटीप्रमाणे मंजूर नसेल होत पण तरी देखील जो काही आकृतीबंध मजूर मंजूर आहे ती जर बिंदू बिंदू नामावली आपण मंजूर करून दिली तर मागच्या आकृतीबंधाप्रमाणे जी काही पदं रिक्त झालेली आहे ती भरणं खूप गरजेचं आहे आज सन्मान्य अध्यक्ष महोदय साईटवरती सुपरविजन करायला देखील आज आपल्याला अधिकारी त्या ठिकाणी प्राप्त होत नाही आहे सन्मान्य अध्यक्ष महोदय नाशिक शहरामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये अतिक्रमण झालं आहे त्याच्यामुळे वाहतुकीचा प्रश्न झालेला आहे माझी राज्याचे विकास मंत्र्यांकडे मागणी आहे की सिंहस्थाचा विचार करून त्यांनी नाशिक शहराच्या वाहतुकीचा नियोजन आख आराखडा तयार करून घ्यावा महानगरपालिका तो तयार करते आणि त्याच्या अंमलबजावणीसाठी देखील मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी निधी उपलब्ध करून द्यावा सन्मान्य अध्यक्ष महोदय सार्वजनिक बांधकाम विभागावरती बोलत असताना माझी आपल्याला विनंती आहे सार्वजनिक बांधकाम विभागासाठी राज्याने खूप मोठ्या प्रमाणामध्ये निधी उपलब्ध करून दिलेला आहे परंतु सन्मान्य अध्यक्ष महोदय पूर्वी आपण असं बघायचो की जेव्हा महाराष्ट्रामधून गुजरातमध्ये जायचो की गुजरात, गुजरात आलं हे आपल्याला कसं कळायचं तर गुजरातमध्ये खड्डे नाही आहे आणि गुजरातमध्ये गेल्यानंतर एकही खड्डा आपल्याला बघायला मिळत नाहीये आज राज्याचे मुख्यमंत्री शंभर दिवसाचा आराखडा त्यांनी राबवत असताना खूप मोठी म्हणजे लगाम लावण्याचं काम केलेलं आहे शिस्त लावण्याचं काम केलेलं आहे भ्रष्टाचाराला आळा बसवण्याचं काम केलं आहे सन्मान्य अध्यक्ष महोदय ह्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या विषयावरती दोनच मिनिटांमध्ये विषय संपवते की सार्वजनिक बांधकाम विभागाच्या विषयावरती बोलत असताना अध्यक्ष महोदय माझी सरकारला विनंती आहे की आज कोट्यावधी रुपयांचे आम्ही रस्ते निर्माण करतो परंतु त्या रस्त्यांची अवस्था वर्षभरामध्ये खराब होते आणि त्याच्यामध्ये डिफेक्टिव्ह लायव लायबिलिटी पिरियड जो असतो हा तीन वर्षाचा असतो तो अधिकाऱ्यांचं काम आहे की दर पावसाळ्यामध्ये या रस्त्यावरती जाऊन त्यांनी चेक करायला पाहिजे की ह्या रस्त्यांवरती खड्डे पडले आहेत का खड्डे पडले असतील तर त्या ठेकेदारांकडून दुरुस्त करायला पाहिजे परंतु सन्मान्य अध्यक्ष महोदय आपण बघतो मी मध्यंतरी श्रीलंकेला गेले होते श्रीलंका आज तुम्हाला सांगते कर्जबाजारी झालेला आहे सन्मान्य अध्यक्ष मोदी आपण एका बाजूला सांगतो परंतु सन्मान्य अध्यक्ष महोदय मी पंधरा दिवस श्रीलंकेमध्ये फिरले मला एक खड्डा एक खड्डा श्रीलंकेमध्ये मला दिसला नाही ही वस्तुस्थिती आहे आणि मला माहिती आहे की राज्याचे मुख्यमंत्री ह्याच्यावरती ठरवलं